So hey everyone, welcome back to my channel. तर आज आपण बनवणार आहे Maggi, ती पण चुलीवर. सो त्याच्यासाठी मी घेतलेली एक कढई, ते आपण याच्यावर ठेवून देऊ. आणि आता आपण इथे घेतलेला आहे कांदा, एवढा सगळा नाही टाकणार आहे ऑफकोर्स. आणि त्याच्यानंतर मी अजून तुम्हाला दाखवते काय घेतलं. टॅमॅटो, मिरची आणि आपली Maggi. सो ही कढई आपली तापते आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये तेल टाकायचं आहे, मग कांदा, सॉरी मिरची आणि मग कांदा आणि मग टेस्ट करणार आहे ही वाली Maggi. सो बघू आपण कशी बनते Maggi आणि मी तुम्हाला नक्कीच सांगेन की हिची टेस्ट कशी आहे. आमच्याकडे गॅससुद्धा आहे, बट मला असं वाटलं की Maggi एकदा आपण चुलीवरती बनवल्यावर कशी वाटेल. सो आपण ती खाऊ. तर सगळ्यात पहिलं मी ह्याच्यामध्ये ऑइल टाकणार आहे, एवढं ऑइल. सो आपण हे ऑइल टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपण टाकायची आहे मिरची. ऑइल ऑलरेडी गरम होऊ दे थोडंसं, ॲक्च्युली होतं आहे तो, कारण की कढई खूप गरम झालेली. त्यानंतर ही मिरची त्याला परतायसाठी मी काहीच नाही केलं. ओहो वेट. सो आपली मिरची खूप चांगली अशी फ्राय होते. आणि ही आहे आपली चूल, त्याच्यावरती Maggi. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे हे कांदा. आता यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते. ऑलरेडी मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं, तर आपण थोडंसंच टाकायचं आहे आणि ते मिक्स करायचं. सो मी पण ही Maggi first time use करते, सो मला पण नाही माहिती Maggi कशी होणार आहे. चांगल्या प्रकारे शिजलेला आहे, तर आपण त्यामध्ये टाकू टॅमॅटो. आता याला आपण 2 मिनटं शिजवू आणि नंतरला आपण यामध्ये मसाले टाकू. आपला टॅमॅटो चांगला भाजलेला आहे, तर आता आपण त्यामध्ये टाकू Maggi मसाला आणि पाणी. सो मी 2 Maggi बनवणार आहे, तर मी 2 पॅकेट टाकणार आहे. तर हा सगळ्यात पहिला आणि सेकंड. सो हा आहे सेकंड.
आणि याला मी चांगलं आता फ्राय करते मसाला थोडासा. तर आता पण गाईज, याच्यामध्ये आपण टाकू पाणी. सो ही बॉटल एवढी मोठी ती कशी उचलू? <laughs> वेट. सो मी एवढं पाणी टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये आणि आता आपण ह्याला थोडा एक उकळा काढून त्यानंतर आपण मॅगी टाकू. कशी होणार आहे मॅगी आपली? Let's see. पाण्याला चांगला उकळा आलेला आहे. आपण आता टाकू त्याच्यामध्ये मॅगी. आणि दुसरी आपल्याकडे ही गिप्पी. आता याला आपण 2 मिनटं शिजवू, 2 ते 5 मिनटं, आणि मग उतरवू आणि टेस्ट करू की कशी. आपली Maggi ready. Maggi, Maggi, Maggi. आपली मॅगी आहे रेडी. आता मी याला खाणार आणि तुम्हाला सांगणार कशी आहे. दीक्षा इथे आहे, पण मी तिला नाही देणार, कारण मला उष्ट नाही आवडत कुणाचं खायला. सो ती जी वाटणी मी आतमध्ये ठेवलं आहे ती घेईल आणि खाईल.
शी, मी किती घाण दिसतोय.
चुली वरची Maggi.
आजी, मला नाही दिला.
सुपर, खूप टेस्टी अशी मॅगी आहे. मी सगळी संपवणार आहे आणि मी कोणाला देणार नाही. सो मी खाते आणि आपल्याला नंतरच्या ब्लॉगमध्ये भेटते. Bye guys, stay tuned, bye.